मविआच्या जाहीरनाम्याचा गडबडगुंडा, जाहीरनाम्याच्या आधीच विसंवाद. पैशासाठी भाऊ बनले बहीण, कन्नड तालुक्यात बारा पुरुषांवर कारवाई. बुरखा वाटपावरून शिवसेना भाजपात जुंपली, कोण कोणाचा बुरखा फाडणार याकडे लक्ष. अरविंद केजरीवाल जामिनावर सुटले, आता मी दहा पट अधिक शक्तिशाली झालोय, दहा लाखांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर. काँग्रेस हटवा आरक्षण वाचवा, राज्यभरात राहुल गांधींविरोधात भाजपाचा एल्गार. जितेंद्र आव्हाड अडचणीत येणार, चिथावणीखोर वक्तव्यामुळे आव्हाड अडचणीत, आव्हाडांवर गुन्हा का दाखल करू नये, वरिष्ठ न्यायालयाचे कनिष्ठ न्यायालयाला सुनावणी घेण्याचे आदेश. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदार मविआमध्ये तिढा, भगीरथ भालके निवडणूक लढण्यावर ठाम, भालकेंच्या भूमिकेमुळे डोकेदुखी वाढणार. गोपाळ अग्रवाल काँग्रेसमध्ये परतले, गोंदिया भाजपात महत्त्वपूर्ण घडामोड.